बातमी अलमट्टी धरणाच्या उंचीबाबतची आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याबाबतच्या बैठकीत केवळ महायुतीलाच निमंत्रण देण्यात आलेलं आहे. मविआमध्ये नाराजीचा सूर त्यामुळे उमटतोय. धरणामुळे सांगली, कोल्हापूरला पुराचा धोका निर्माण होऊ शकतो. आपण पाहतोय अलमट्टी धरण, या अलमट्टी धरणाच्या उंचीच्या वाढीच्या विरोधात हे आंदोलन करण्यात येत आहे. तसंच जयंत पाटील हे सुद्धा आले नव्हते या बैठकीला. तसंच छत्रपती शाहूंना सुद्धा डावलण्यात आलेलं आहे. सतेज पाटलांना सुद्धा या बैठकीसाठी बोलावण्यात आलं नव्हतं, तर विश्वजित कदम यांना सुद्धा डावलण्यात आलंय. विशाल पाटलांना सुद्धा डावलण्यात आलेलं आहे, तर रोहित पाटलांना सुद्धा डावलण्यात आलेलं आहे. तर अरुण लाड यांना सुद्धा बैठकीसाठी बोलावण्यात आलं नव्हतं. जयंत आसगावकर यांना सुद्धा या बैठकीसाठी बोलावण्यात आलं नाहीये.